नमस्कार, मी रोहित राय जाधव. मी ADVANCE PESTICIDES या कंपनीचा प्रतिनिधी, सातारा व कोल्हापूर दोन जिल्हे पाहतोय. आपण हेळगाव ह्या गावात आलेलो आहे. ह्या गावामध्ये सूर्यवंशी सर यांची ख्याती म्हणजे की यांनी ऊसामध्ये 120 टन प्लस उत्पन्न काढलेलं आहे, केळीमध्ये 40 टन उत्पन्न काढलेलं आहे. याच्या मागीलचा प्लॉट टोमॅटोचा, तिथे उत्पन्न 100 टन प्लस उत्पन्न काढलेलं आहे. असे आपले सूर्यवंशी सर, आपण ओळख करून घेऊया. नमस्ते सर.
नमस्ते, मी महेंद्र सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट हेळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर आपण शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करत असतो. मागच्या आपण काही दिवसापासून ऊसाचे एकरी 100 टन उत्पन्न, 100 प्लस असे आपण काढलेले आहे. खोडव्याचे आपण 80 टन प्लस काढलेले आहे. केळीमध्ये 40 टनापेक्षा आपण जास्त गेलेलो आहोत. आणि ह्याच्यामध्ये तुमच्या आल्यामध्ये सुद्धा आपण एकरी 60 गाड्यापर्यंत, 60 प्लस काढलेले आहेत. काय काय आपले शेतकरी आहेत असे की आपण एकरी 60 गाड्या सुद्धा आपण काढलेल्या आहे. आणि टोमॅटोमध्ये मागचा जो जानेवारीचा प्लॉट होता त्याच्यामध्ये आपण 100 टन प्लस उत्पन्न काढलेलं आहे एकरामध्ये. तर हे थोडंसं ऐकण्यासाठी वेगळं वाटतं लोकांना, परंतु हे करता येतं. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये मागे खूप मोठं मॅनेजमेंट लागतंय. तर आपण वेगवेगळ्या कंपन्यांची औषधं, खतं वगैरे वापरत असतो. तर ह्याच्यामध्ये मी आवर्जून सांगेन की काजू आणि हे जे निओ पोटॅश आहे ते आता मी ह्या प्लॉटमध्ये निओ पोटॅश वापरलेला आहे, पण मागचा जो प्लॉट होता आपण त्याच्यामध्ये आपण काजू वापरले होते. तर ते काजूचा फायदा काय होतो ॲक्च्युली, तर मी काजू खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक फवारणीमध्ये मी काजू घेतलं होतं ॲक्च्युली. तर त्याचं कारण काय होतं, हे जे काजू प्रोडक्ट आहे ह्याचं हे आपण साधारण एका पंपाला 50 मिली ह्या पद्धतीनं 30 ते 50 मिली, जर लहान रोप असतील तर 30 मिली, मोठा असेल तर 40, 45, 50 मिली आपण घेतलेला आहे. तर जो प्लॉट होता मागच्या वर्षीचा आमचा, तर त्याच्यामध्ये काय झालं होतं, तो ऐन उन्हाळ्यातला प्लॉट होता. आणि मागच्या वर्षीचा उन्हाळा तसं पाहायला गेलं तर शेतीच्या दृष्टीनं खूप खूप जास्त तापमानाचा होता. साधारणपणे आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये कधी नाही ते 43 डिग्रीपर्यंत तापमान गेलं होतं. तर त्यावेळेला काय होतं, तर ह्याच्यावर खूप मोठा अबायोटिक स्ट्रेस येतो. अबायोटिक स्ट्रेस आल्यामुळे पानांच्या वाट्या होतात. पानांच्या वाट्या झाल्या की आपल्याला माहिती आहे की प्रकाश संश्लेषण किंवा बाकीच्या गोष्टी ते स्ट्रेसमध्ये झाड जातं, फुलगळ वाढते मोठ्या प्रमाणामध्ये आणि उत्पन्न कमी येतं. तर आपण काजू वापरल्यामुळे काय फायदा झाला, तर काजूमध्ये असणारा जो आर्थोसॅलिसिलिक हा जो घटक आहे, सिलिकॉन वगैरे जे आहे, तर त्याच्यामुळे काय झालं, एक लेअर तयार होते. म्हणजे सिलिकॉनचा सगळ्यात मोठा फायदा काय होतो किंवा आर्थोसॅलिसिलिकचा फायदा काय होतो, तर पानांची जाडी वाढते, पानांची जाडी थिकनेस वाढतो आणि एक स्मॉल एक लेअर तयार होतो की ज्याच्यापासून आपले प्रकाश संश्लेषण जो आहे तर तो आपण कमी करू शकतो. कारण प्रकाश संश्लेषण कमी करायचं असेल तर आपल्याजवळ एक तीनच पर्याय आहेत, एक पारा आहे, एक चांदी आहे आणि एक सिलिकॉन आहे. तर आता पारा आणि चांदी तर आपण फवारू शकत नाही. तर सगळ्यात मोठा फायदा होतो तर तो आपल्या हा आर्थोसॅलिसिलिक ऍसिडचा. तर ते वापरल्यामुळे माझा कुठलाही, मी माझ्याकडे जुने फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, तर त्याच्यामध्ये कुठेही आपल्या पानाची वाटी झाली नाही. ऐन 1-2 एप्रिलला सुद्धा मी 1-2 फोटो काढलेले आहेत, एकही पानाची वाटी झाली नव्हती आणि मला त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळालं. जवळजवळ मी 100 टनापेक्षा जास्त गेलो आहे.
तर अशा पद्धतीने हे काजूचं खूप चांगलं हे आहे आणि मी ह्याच्यावर सुद्धा आता काजू मारलेला आहे. तर आता जे हा प्रॉब्लेम जो आहे, आता आपण हा ऑगस्ट महिना चालू आहे, ऑगस्ट महिना आज 11 ऑगस्ट तारीख आहे. तर प्रॉब्लेम काय होतो, आता ऊन पडते आणि तावते, म्हणजे ज्याला आपण उबदारपणा, हाय ह्युमिडिटी वाढली, ह्युमिडिटी वाढली की प्रॉब्लेम काय येतो, तर आपल्याकडं करप्याचा किंवा गेरवाचा जो अटॅक आहे तो वाढतो. तर काजूमुळे काय होतंय, तर त्याचा एक फायदा काय होतो, एक तर स्ट्रेसमध्ये जात नाही झाड, महत्त्वाचं म्हणजे फुलकळी खूप चांगल्या पद्धतीने टिकून राहते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जो त्याचा हे आहे थिकनेस आहे पानांचा, तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. कारण जर थिकनेस पातळ असेल तर लवकर बॅक्टेरियल जो करपा आहे किंवा तुमचा फंगल जो अटॅक आहे तो थोडासा लवकर येण्याची शक्यता असते. तर हा सगळ्यात मोठा आपल्याला काजू ह्या जे आपलं हे आहे टॉनिक आहे, तर ह्याच्यापासून हा एक खूप मोठा फायदा होतोय. आणि मी साधारणपणे दरवर्षी काजू हे आतापर्यंत वापरले, आपण उसावसुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे प्रयोग केलेले आहेत. तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचे रिझल्ट आहेत. आता आपण हा जो निओ पोटॅश नावाचा जो आहे, तर पोटॅश हे मुळात काय करतं, तर पोटॅश हे रेस्पिरेशन जो आहे म्हणजे श्वसन आणि प्रकाश संश्लेषण जे त्याचं मुवमेंट आहे ती जी मेंटेन करण्याचं काम आहे हे मेनली पोटॅश करत असतं. आणि पोटॅशचे बरेच रोल आहेत. खूप महत्त्वाचा घटक जसा NPK मधला 3 नंबरचा जो आहे क्वालिटी आणि तुमच्या क्वांटिटीशी जी संदर्भ येतो तो पोटॅशचा येतो. तर पोटॅश जे निओ पोटॅश जे आहे, आता आपलं रेग्युलर पोटॅश आहे ते MOP किंवा आपण बाकीच्या स्वरूपामध्ये मारतो, तर निओ पोटॅश जो आहे हा ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये आहे की जो झाडांना लगेच उपलब्ध होतो. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जो एक नवीन आहे त्यांचं तंत्रज्ञान रोडोफाईट्सपासून म्हणजे जी रेड अल्गी आहे, रेड अल्गीपासून जो पोटॅश डिराईव्ह होतो तर त्याच्यापासून हा निओ पोटॅश नावाचा हा जे बनवलेला आहे. तर ह्याच्यामुळं काय होतं, महत्त्वाचं म्हणजे ताण येत नाही. पोटॅश हा ताण सहन करणे, अबायोटिक स्ट्रेस आहे मॅनेजमेंटमध्ये सुद्धा ह्याचा खूप मोठा रोल होतो. पोटॅशचा रोल ॲक्च्युली अबायोटिकमध्ये खूप मोठा आहे, तर तो एक ह्याच्यामध्ये फायदा आहे. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जीन रेग्युलेशनचं जे काम आहे, जे साधारणपणे आपल्याला जेव्हा आपण झाडं लावतो तर झाडं लावल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये जीन एक्सप्रेशन होत असतं, तर ते प्रत्येक पिकामध्ये वेगवेगळं आहे. जसं टोमॅटोमध्ये 12व्या दिवशी, 12व्या ते 18व्या दिवसापर्यंत जीन एक्सप्रेशनचं काम होत असतं. त्या काळात जर आपण एखादी निओ पोटॅशची फवारणी घेतली तर जे जीन रेग्युलेशनचं काम आहे किंवा जीन प्रोसेसिंगचं जे काम आहे, जे लहानपणीच त्याची जर जेनेटिकल डेव्हलपमेंट झाली तर पुढं आपल्याला त्याचा फायदा आपल्या उत्पन्नामध्ये होऊ शकतो. तर त्या स्वरूपाचा सुद्धा त्याचा एक खूप मोठा फायदा आहे. आणि शिवाय पोटॅश आपल्याला फुलकळी ड्रॉप न होऊन देणं, फळांची साईज तयार करणं आणि शिवाय ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये असल्यानंतर ॲब्सॉर्प्शन रेट त्याचा बाकीच्या पोटॅशपेक्षा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा आहे. आणि जरी तो थोडासा एक्सेस इकडे तिकडे झाला तरी त्याचं फायटोटॉक्झिक इफेक्ट म्हणा किंवा त्याच्यापासून प्रॉब्लेम स्कॉर्चिंग वगैरे काही आपल्या पिकावर येत नाही. तर अशा स्वरूपामध्ये हे दोन प्रोडक्ट आहेत. मला तर त्याचे खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत. आणि शिवाय आता आपण जर बघितलं ह्याच्यामध्ये तर सेटिंग माझी खूप चांगल्या पद्धतीने आहे. जेवढे फुलं आहेत त्यापैकी बऱ्यापैकी सेटिंग ही झालेली आहे. एका झाडावर सरासरी आता आपण पाहिलं तर 80, 70, 80, 90च्या पुढं फळं आहेत. म्हणजे आत्ताशी हा 1.5 महिन्याचा प्लॉट आहे. हा आपण 20 जूनला लावलेला प्लॉट आहे. आपण बघू शकता आत्ता सध्या हा माझी 6 फूट उंची आहे, तर आता हा 5 फूट 5.25 फुटाच्या आसपास प्लॉट आहे. कुठेही आपलं झाड एकही झाड करप्यानं किंवा कुठल्याही फंगल डिसीजनं गेलेलं नाही. ह्याचं कारण आहे की आपण जे काजू आहे त्याचा खूप चांगल्या पद्धतीने दर फवारणीमध्ये आपण त्याचा वापर करत असतो.
धन्यवाद सुरेश सर, तुम्ही चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना समजून सांगितलं.
धन्यवाद,
अहो, तुमची जी गोष्ट तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडली सोप्या भाषेत, त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि ॲडव्हान्स ग्रुप तुमचा खूप धन्यवाद आहे की तुम्ही आमच्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना समजून सांगितलं आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने समजेल ते पुढे भविष्यात, त्यामुळे तुमचं खूप धन्यवाद.
धन्यवाद.